नमस्कार मित्रांनो, मी युवराज महाजन तुमच्यासाठी एक खास अपडेट घेऊन आलो आहे. जे काही चाळीसगाव केसरी 1.5 लाखाचे मैदान होणार आहे, त्या मैदानाबद्दल काही बदल झाले आहेत, ते आपण पुढे बघूयात. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्हाला चाळीसगाव केसरी मैदानाची उत्सुकता लागली होती की मैदान कुठे व कसे भरणार आहे, मैदानाच्या पाट्या कशा असणार आहेत. तर मित्रांनो, आयोजकांनी खास गाडा मालकांचा विचार करून यावर्षी सुंदर अशा मोकळ्या पाट्या बैलांना पळण्यासाठी तयार केल्या आहेत. आपण बघू शकता, याच त्या पाट्या आहेत की त्या आयोजकांनी तयार केलेल्या आहेत. आणि तुम्हाला आवर्जून सांगावेसे असे वाटते की आयोजकांनी मैदानाचा पल्ला हा 850 फूट तयार केलेला आहे आणि विशेषतः गटपास विजेत्या जोडीला दोन मानाच्या ढाली देव केल्या आहेत. या मैदानाचे लोकेशन कन्नड रोड, चाळीसगाव, भंगार दुकानाच्या पाठीमागे या मैदानाच्या पाट्या ह्या तयार केलेल्या आहेत. आपण बघू शकता, बैल धावून आल्यानंतर त्याला आवरण्यासाठी भरपूर अशी जागा या इथं तयार केलेली आहे. हीच ती जागा आहे की इथं आपण बैल आवरू शकतो. म्हणजे सुंदर अशी पाट्या तयार केल्या आहेत. चाळीसगाव केसरी मैदानाच्या अपडेटसाठी आपल्या इन्स्टा पेजला व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मंडळी. जय जवान, जय.